थे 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 थे। ये। नमस्कार शिवशाही मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे सुंदर असं कनेक्शन आणि छान असे पॅटर्न आता आपण आणलेले आहेत सॉफ्ट सिल्क मध्ये चला तर बघूया स्टार्ट करूया आपण पॅटर्न बघायला टेम्पल बॉर्डरमध्ये ऑल ओवर बुट्टी आणि सॉफ्ट सिल्क आणि कमी कमीत कमी, कमी रेंजमध्ये बावीसशे पन्नास ची ही साडी टेम्पल बॉर्डर कलर पण सुंदर आहे आणि पॅटर्न पण छान आहे लाईट वेट साडी इजी टू वेअर आहे आणि खूप सुंदर अशी कलर पण सुंदर आहे याचा आणि बॉर्डर बॉर्डर बघा टेम्पल बॉर्डरमध्ये दिलेली आहे ही साडी सुंदर असा पॅटर्न एक पॅटर्न आपण ओपन करून बघूया त्यानंतर त्यातले कलर बघूया फटाफट आणि डाई शेवट पर्यंत बघायचं आहे जेणेकरून सुंदर सुंदर सॉफ्ट सिल्क चे पॅटर्न तुम्ही मिस नाही करणार रिजनेबल रेट मध्ये कमीत कमी, कमी सुंदर असे पॅटर्न आहे हे सगळे फक्त बावीसशे पन्नास मध्ये टेम्पल बॉर्डर आणि कलर खूप सुंदर आहे साडीचा साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट आहे आणि ऑर्डर करायची साडी पुढचा कलर बघूया सर्वांचा फेवरेट कलर वाईन कलर वा हा हा खूप सुंदर कलर आहे आणि याच्यावर जी बॉर्डर बुट्टी जी दिलेली आहे ना ती एकदम उठून दिसते आणि ब्लाउज पीस हा प्लेन असणार आहे याचा पूर्ण साडी ऑल ओवर भरलेली त्याच्यामुळे ब्लाउज पीस पण प्लेन असतो हा असणार आहे ब्लाऊज पीस पुढचा कलर बघूया बावीसशे पन्नासची ची साडी पिंपल बॉर्डर मध्ये सॉफ्ट सिल्क चा कलेक्शन हा असणारे कलर पॅरेट कलर खूप सुंदर पॅटर्न आहे सॉफ्ट सिल्क चे लाइट वेट आणि इजी टू वेअर मी आज दाखवणार आहे आजच्या लाइवला पुढचा हा पेस्टल कलर हा पण अतिशय सुंदर आहे चला तर फटाफट जॉईन करायचे आहे आणि जॉईन केल्या केळे लाईक शेअर करून टाकायचे कलर बघूया तुम्ही जर समजा छोट्या मोठ्या फंक्शन साठी जर बघत असेल तर ही साडी खूप सुंदर आहे सिंपल सोबर आणि सुंदर लुक देणारी ही टेम्पल बॉर्डर साडी सॉफ्ट सिल्क मध्ये प्लस पदर्याला गोंडे पण आहे आणि कलर सगळे युनिक आहे छान असा पॅटर्न शेवटचा कलर बॉटल ग्रीन कलर आहे मोरपंखी मोरपंखी मठी बॉटल ग्रीन बावीसशे पन्नास साडी सगळ्यांनी लाईक करायचं आहे शेअर करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत जायचे आहे जेणेकरून मला पण समजेल तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तो पुढची साडी सॉफ्ट सिल्कची आणि प्रत्येक बुट्टी ही साडीवर कॉमन असते पण ह्या साडीवर बुट्टी अनकॉमन आहे सॉफ्ट सिल्कची ही साडी ब्लाउज पीस पण खूप सुंदर आहे साडीवरचा ब्रॉकेटचा सा ब्लाऊज पीस आणि पूर्ण पान बुट्टी आहे याला आणि कलर पण बघा कलर कॉन्ट्रास्ट एकदम पिंक आणि कॉपर पान मध्ये दिलेली आहे खूप आणि मटेरियल बघितलं एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये आहे आणि साडीची प्राइस तर एकदम रिझनेबल मध्ये आहे कॉन्ट्रास्ट लुक पण छान आहे आणि डिझाईन पण सुंदर आहे अठराशे रुपयाची ही साडी फक्त अठराशे रुपये पुढचा कलर बघूया हो चॉकलेटी कलर हा आणि पिंक कॉन्ट्रास्ट विथ ब्रॉकेट ब्लाउज पीस हा पण कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे सगळे कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे आणि साडी तुम्ही घरी वॉश करू शकता ट्रॅकलिंग गरज नाहीये हापन कलर एकदम सुंदर टोन कलर फिरता ज्यांना कलेक्शन आवडत असेल त्यांनी नक्कीच लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा डुएल टोन कलर फिरता आणि ब्रॉकेट ब्लाउज पीस एक पैटर्न आपण ओपन करून बघितलेला जे सेम आणि त्यातला त्यातलेच एक कलर मी फक्त असे नॉर्मल ओपन करून दाखवणार बाकीचे जे एक एक पीस आपण पूर्ण ओपन करून बघितलेला आहे मोती कलर विथ पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट ब्रॉकेट ब्लाउज पीस आणि કમેન્ટ કરાય सॉरी पुढचा कलर बघूया so थँक्यू सो मच ताई दीपाली कदम मॅडम म्हणतायत की नाइस कलेक्शन थँक्यू सो मच so पुढचा कलर हा हा पण डुएल टोन मध्ये आहे आणि ब्रॉकेटचा ब्लाउज पीस अठराशे रुपयाची ही साडी एकदम सुंदर आहे कलर ऑरेंज कलर विथ पिंक कॉन्ट्रास्ट ऑरेंज कलर ला पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट आहे ऑरेंज म्हणजे असा मँगो शेड मध्ये मोडतो थोडासा ऑरेंज मँगो शेड आणि त्याला पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट आहे हा पण कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे आबोली कलर विथ रामा कलर चा कॉन्ट्रास्ट हा पण खूप सुंदर आहे आणि ब्रॉकेटचा ब्लाउज पीस व्हाइट कलर विथ ब्लू कलर चा कॉम्बिनेशन आहे स्काय ब्लू हा शेवटचा कलर आहे याच्यामधला पुढचं पॅटर्न बघूया हो ब्रॉकेटमध्ये सॉफ्ट सिल्क आणि झिग झॅक डिझाईन वेगळं आहे काहीतरी लेमन कलर हा लेमन येलो पूर्ण ऑल ओवर देण्यात झिझाईन दिलेली याच्यावर कॉपर कॉपर ने ऑल ओवर झीक डिझाईन आहे याच्यावर कलर मस्टर्ड येल्लो कलर आजचं कलेक्शन कसं वाटतंय सगळ्यांनी कमेंट करून कळवा हा असणारे ब्लाउज पीस पुढचा कलर बघूया साडीची प्राइस मी सांगते सव्वीसशे पन्नास पुढ हा कलर आहे ब्ल्यू कलर विथ ब्रॉकेट ब्रॉकेट मध्ये सॉफ्ट सिल्क याच्यामध्ये प्युअर <स्थाँगा> प्युअर आणि ताना सिल्क मध्ये पण येतं हे सॉफ्ट सिल्क मध्ये ब्रॉकेट आहे झीक डिझाईन ऑल ओवर एक पीस आपण ओपन करून बघितलेला फक्त त्याचे कलर बघूया थँक्यू सो मच ताई पुढचा कलर पिंक रेड कलर आहे हा हा पण खूप सुंदर आहे कलर डेली आपण तुमच्या सर्वांसाठी नवनवीन कलेक्शन आणि सुंदर असं पॅटर्न रोल दाखवत असतो जेणेकरून आपल्या सगळ्या मैत्रिणींना घरपोच साड्या बघता आल्या पाहिजे आणि परचेसही करता आला पाहिजे त्यामुळे आपण डेली लाईव्ह साड्या दाखवत असतो तर सगळ्यांनी लाईव्ह जॉईन करायचं आहे डेलीचा आणि सुंदर सुंदर कलेक्शन असं बघायचं पुढचा कलर बघूया येलो कलर आपण जो बघितला तो मस्टर्ड येल्लो कलर होता लेमन मध्ये आणि हा प्रॉपर येल्लो कलर आहे हरामा कलर आणि कॉपर जरी आहे त्याच्यावर झीक डिझाईन मध्ये थँक्यू सो मच साडीची प्राइस विचारताय मॅडम साडीची प्राइस आहे सव्वीसशे पन्नास फक्त तर आहे पटकन स्क्रीनशॉट आणि साडी बुक करायची आहे खूप सुंदर पॅटर्न आहे आणि एकदम वेट वेटला वेट लॉस पण एकदम लाईट वेट आहे आणि सुंदर अशी ही झीक झेकमध्ये ब्रॉकेट पैठणी पूर्ण पैठणीचा लुक देणारी सव्वीसशे पन्नास रुपयाची फक्त शेवटचा कलर बघूया हा रिपीट कलर झालेला आहे ब्ल्यू कलर आधीच्या आधी पण आपण बघितला हा ब्ल्यू कलर चला आता पॅटर्न चेंज करतोय ऑल ओव्हर डॉट बुट्टी मध्ये कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर सुंदर आणि ब्लाउज पीस तर बघा एकदम सुंदर हा कलर कॉम्बिनेशन बघा इतका सुंदर आहे ना कुठल्याही रंगावर हा कलर इतका शोभून दिसेल एकदम सुंदर असं कलेक्शन आहे हे पूर्ण डॉलर गुट्टी आहे स्मॉल साईजची आणि वन साइड कट ब्रॉड आणि वन साइड स्मॉल अशा प्रकारे दिलेली आहे कलर एकदम मस्त आहे साडीची प्राइस पण मी सांगते आणि हा असणार आहे ब्लाउज पीस साडीची प्राइस आहे फक्त चौतीसशे रुपये आजच्या लाईव्हमध्ये मी सगळ्या कमी रेंजच्या आणि सुंदर अशे असा पॅटर्न मी तुम्हाला दाखवत आहे जेणेकरून सगळ्यांना परचेस करता येईल असे सुंदर सुंदर साड्या चौतीसशे रुपयाची ही साडी मानसी मॅडम म्हणतायत की वाव नाईस साडी थँक्यू सो मच मानसी मॅम खर सुंदर कलेक्शन आहे आजचं आणि सॉफ्ट सिल्कचं कलेक्शन सगळ्यांनाच वाटतं की ही साडी फुगली नाही पाहिजे सॉफ्ट सिल्क मध्ये पाहिजे आणि एकदम लाईट वेट पाहिजे तर सग त्या मैत्रिणींसाठी आपण आज हेच कलेक्शन घेऊन आलेलो आहे हा पण कलर कॉम्बिनेशन बघा पॅरेटिट भी, विटकरी कलर आहे आणि ब्लाउज पण मस्त आहे कॉन्ट्रास्ट मध्ये घ्यायचं आहे पट्टन स्क्रीनशॉट आणि आवडली साडी तर बुक करायची पुढचा कलर बघूया रेड ग्रीन कलर आहे हा रेड ग्रीन कलर विथ ब्लाउज पीस चौतीशी ही साडी पुढचा कलर बघूया लेव्हेंडर विथ ब्ल्यू हा पण कलर एकदम सुंदर आहे ही साडी आहे रेड ग्रीन कलर हा रेड आणि बॉटल ग्रीन कलर आहे आधीचा जो बघितला रेड आणि थोडा लाइट ग्रीन होता हा बॉटल ग्रीन कलर आहे चौतीसशेची आहे मॅडम साडी राऊत मॅडम विचारताय की साडीची प्राइस काय आहे साडीची प्राइस आहे चौतीसशे रुपये आणि सुंदर सुंदर कलेक्शन होते सुंदर सुंदर पॅटर्न होते जे आतापर्यंत जे दाखवले सॉफ्ट सिल्क मध्ये ज्या मैत्रिणींना आताचा लालव बघायला भेटलेला नाही तर त्यांनी रिपीट व्हिडिओ नक्की ट्राय करा तर सगळ्यांना चांगला असं आधीचे दाखवलेले पॅटर्न परत बघायला भेटेल चला तर बघूयात दुसरा पॅटर्न पॅटर्न चेंज केलाय ऑल ओवर काजू बुट्टी दिलेली आहे साडीवर सुंदर अशी आणि सॉफ्ट सिल्क मध्ये एकदम एकदम सॉफ्ट सिल्कची साडी आहे व्हिडिओ मध्ये तर नक्कीच कळत असेल तुम्हाला एक साडी मी पूर्ण ओपन करून दाखवते मग त्यामध्ये कलर बघूया पूर्ण साडीला स्टार्ट टू एंड बुट्टी आहे साडीची प्राईज आहे बावीसशे पन्नास रुपये फक्त हा असणार आहे पीस बावीसशे पन्नास रुपये साडीची प्राइस हा असणार आहे पीस रनिंग ब्लाऊज पीस असणार आहे कमेंट करून कळवा कर मला काही प्रॉब्लेम असल्यास मी कसं वाटलं आजचं कलेक्शन आणि साड्या सॉफ्ट सॉक हे आजचं कलेक्शन ही एकोणाशे एकोणावीसशे पन्नासची ची ही साडी काही काही सिंगल एक दोन पीस होते त्यामुळे मी याच्यात ऍड केलेले आहे बट सिमिलर आहे सुंदर आहे कलर एकदम डार्क अ डार्क ब्ल बु रनिंग ब्लाउज पीस येणार पुढचा कलर थँक्यू सो मच धनश्री मॅम वाव.. नाइस कलर खरंच खूप सुंदर कलर आहे तो डार्क ब्लू मध्ये पुढचा कलर बघूया हा आहे पुढचा कलर बावीसशे पन्नास रुपयाची साडी ब्लाउज पीस ब्लाउज ब्लाउज पीस वर पण डॉट डॉट डिझाईन देण्यात आलेली नाजूक अशी सुंदर आणि पद, पदर पण पूर्ण भरझरी दिलेला आहे वाईन कलर पन्नास ची ही साडी घ्यायचंय पडत स्क्रीनशॉट आणि साडी बदल जर इन्क्वायरी करायची असेल तर नक्की करा आणि जर साडी बुक करायची असेल तरी करा शेवटचे हे तीन पीस वेगवेगळ्या रेंजचे आणि वेगवेगळे पीस आहे तिन्ही पण सिंगल सिंगल पीस म्हणून आपण हे दाखवत आहोत सिंगल पीस आहे हा साडीची प्राइस आहे फक्त सव्वीसशे रुपये आणि सुंदर एकदम सुंदर साडी आहे बघा डिझाईन खूप मस्त दिलेली आहे आणि गुट्टी तर असणार आहे ब्लाऊज पीस ब्लाउज पीस हा प्लेन असणार आहे आणि बॉर्डर असणार आहे ब्लाऊज पीस ला ₹200 ची ही साडी सिंगल पीस आहे कोणाला जर बुक करायचा असेल तर लोकल्स घ्यायचा स्क्रीनशॉट आणि साडी बुक करायचे थोडासा रेडिश कलर आहे हा टोमॅटो रेड कुर्ता कलर बघा हो स्काय कलर हा पण सिंगल पीस आहे किंमत आहे सव्वीसशे रुपये ब्लाउज पीस प्लेन मध्ये आणि पूर्ण साडीवर डिझाईन ऑल ओव्हर भरलेली साडी आहे आणि सॉफ्ट सिल्कच्या ह्या साड्या खूप कम्फर्टेबल असतात आणि इजी टू वेअर असतात शेवटचा कलर एरी रेड कलर आधीचा जो बघितला तो थोडा डार्क होता आणि हा थोडा पेंट आहे साडीची प्राइस आहे सव्वीसशे रुपये तर आजचं कलेक्शन मैत्रिणींना कसं वाटलं नक्कीच कमेंट मध्ये कळवा आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आजचं कलेक्शन आज आपण इथंच थांबवत आहोत उद्या परत नवीन नवीन नवी असं कलेक्शन तुम्हाला दाखवण्यासाठी घेऊन येणार आहे तर आजच्यासाठी धन्यवाद